लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
फेंगल चक्रीवादळानं आठवड्यात महाराष्ट्रातील थंडी घालवल्यानंतर वातावरण बदललेले असून पुन्हा थंडी वाढली आहे. आज निफाडमध्ये 6.2 तर नाशिकमध्ये 9.6 अंश इतका किमान तापमानाची नोंद झाली आहे. उत्तर भारतातील पश्चिमी प्रकोप आणि समुद्रसपाटीपासून 12.5 किलोमीटर उंचीवर वाहणाऱ्या उच्च तपांबरातील वेगवान पश्चिमी वाऱ्याच्या झोतामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीचं वाढते प्रमाण पुढील 10 दिवस राहणार. 18 डिसेंबरपर्यंत थंडी ही कायम राहील असा अंदाज हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवलेला आहे. राज्यातील सर्वात निचांकी तापमानाची नोंद नाशिकमध्ये झालेली आहे. नाशिकसह नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात 6.2 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलेलं आहे. गेल्या 3 दिवसापासून राज्यातील सर्वात निचांकी तापमानाची नोंद नाशिकमध्ये होत आहे. दरम्यान निफाड तालुका चांगलाच गारठलेला असून नाशिककरांना सध्या शेकोट्यांचा आधार घ्यावा लागतोय. तसेच पहाटेच्या वेळी थंडी मोठ्या प्रमाणात जाणवत असल्यानं जनजीवन देखील काहीसं विस्कळीत झालेलं आहे. Azhar Kadri, Nashik news, Niphad.